नमस्कार मंडळी, शिवा मालिकेत सध्या अशू व शिवा यांच्यामध्ये मोठे गैरसमज निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. काही दिवसापासून या जोड्याच्या आयुष्यात चढउतार असल्याचे पाहायला मिळते. अशूची बहीण कीर्ती व शिवाची बहीण दिव्या या दोघींनी मिळून त्यांच्यात गैरसमज निर्माण केले. शिवा अशूबरोबर खोटं बोलली आहे, त्याच्याशी खोटं वागत आहे अशी समजूत दिव्याने करून दिली. तर अशू व नेहावरील हल्ला शिवाने केला असं कीर्तीने सर्वांना पटवून दिलं. त्यामुळे शिवाला घराबाहेर पडावे लागले. आता शिवा तिच्या जुन्या स्टाईलमध्ये पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला आली. आता मालिकेत एक नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला असून अशू व शिवा यांच्यामध्ये पुन्हा एकदा भांडण होताना दिसत आहे. शिवा मालिकेचा एक प्रोमो झी मराठी वाहिनीवर प्रदर्शित झाला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की अशूच्या ऑफिसमध्ये बोर्ड मेंबरची मीटिंग आहे. अशूचे वडील रामभाऊ शिवाची इतर लोकांना या आपल्या नवीन बोर्ड मेंबर म्हणून ओळख करून देतात. बोर्ड मीटिंगमध्ये कामगाराच्या कामाच्या तासाबद्दल चर्चा होत असल्याचे पाहायला मिळते. अशू व शिवा दोघेही आपापले म्हणणे प्रस्ताव रूपाने मीटिंगमध्ये मांडतात. हे प्रस्ताव परस्पर विरोधी असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातील शिवाच्या प्रस्तावाला मान्यता मिळते. हे पाहिल्यानंतर अशू चिडतो. तो शिवाला म्हणतो, तू कुठल्या अधिकाराने हे बोललीस? त्यावर शिवा म्हणते, कारण मी इथली मेंबर आहे म्हणून बोलते असं समज. त्याचे बोलणे सुरू असताना ऑफिसमधील कर्मचारी तिथे येतात आणि अशूला म्हणतात, साहेब, शिवा बरोबर बोलत आहे. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळते की अशू एकटाच त्याच्या रूममध्ये बसला आहे. त्याची आई सीताई आणि बहीण कीर्ती तेथे येतात. सीताई त्याला म्हणते की अशू, आज काय झाले हे आम्हाला कळलं आहे. हे नातं तुटले आणि याचा शेवटचा धागाही तोडून टाक. आता मालिकेत काय होणार? शिवा अशू पुन्हा एकत्र येणार का? सीताईच्या मनातील शिवाविषयीचे गैरसमज दूर होणार का? दिव्या व कीर्तीचे सत्य समोर येणार का? हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.